नमस्कार मित्रांनो, जर आपण PM Awas Yojana घरकुलाच्या प्रतीक्षेत असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आवास योजनेच्या सर्वेक्षणाची जी काही मुदत वाढ असणार आहे ते कधीपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करणार आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली, बातमी पुण्याहून आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील एकही लाभार्थी बेघर राहू नये म्हणून पुन्हा सर्वेक्षण करण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील एकही लाभार्थी बेघर राहू नये यासाठी पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच या योजनेसाठी ग्रामीण भागात प्रतिमहा 10,000 रुपये असलेले उत्पन्नाची अट आता 15,000 रुपये करण्यात आली आहे, अशी घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंगळवारी केली. तर बघा मित्रांनो, अगोदर उत्पन्नाची जी काही अट 10,000 रुपये होती तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात येऊन आता ही उत्पन्नाची अट 15,000 रुपये करण्यात आलेली आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री गोरे यांनी राज्यात PM आवास योजनेतील लाभार्थ्यांच्या सर्वेक्षणाची मुदत संपुष्टात आली असून मुदतवाढ मिळावी अशी मागणी भाषणात केली. त्यावेळी चव्हाण यांनी प्रतिसाद देत सर्वेक्षणाला मुदतवाढ देत असल्याचे जाहीर केले. तर मित्रांनो, या ठिकाणी PM आवास योजनेच्या सर्वेक्षणाची मुदत संपली होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी भाषणामध्ये शिवराज सिंग चौहान यांना विनंती केली की सर्वेक्षणाची मुदत वाढवण्यात यावी, त्यानुसार लगेच चव्हाण यांनी प्रतिसाद देत सर्वेक्षणाला मुदतवाढ दिल्याचे आपल्याला दिसून येईल. चव्हाण म्हणाले, राज्यात 2018 पासून PM Awas Yojana अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल वाटपाची उद्दिष्टपूर्ती साध्य झालेली नाही. अनेक लाभार्थी वंचित राहिले आहेत. योजनेसाठी केंद्र आणि राज्य सरकारने केवळ ग्रामीण भागातील 65,000 कोटीची गुंतवणूक केली आहे. मात्र विस्थापित कुटुंब, अनुपस्थिती, कागदपत्राची पूर्तता आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी असणाऱ्या अटी या अनेक कारणामुळे बहुतांश लाभार्थी वंचित राहिलेले आहेत. प्रत्यक्षात ही योजना गरिबांसाठी असल्याने प्रत्येकाला याचा लाभ मिळावा, राहणीमान सुधारावे म्हणून योजनेच्या अटीमध्ये बदल करून 10,000 मासिक उत्पन्न मर्यादेऐवजी 15,000 रुपये करण्यात आलेले आहे. तर ग्रामीण भागातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नसतात, त्यानंतर उत्पन्नही त्यांच्याकडे उत्पन्न सर्टिफिकेट नसते आणि असेल तर ते 15,000च्या वर असते. अशा प्रकारच्या अनेक अडचणी आहेत. काहींना जागा उपलब्ध नाही, त्यामुळे ते सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही. त्यामुळे आता शिवराज सिंग चौहान यांनी स्पष्ट केलं की बुवा याची पूर्तता होण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात येत आहे. ग्रामीण भागात 2.5 एकर बागायती आणि 5 एकर जिरायती क्षेत्रफळापर्यंत शेती असणारे आणि दुचाकी असली तरी आवास योजनेचा लाभ घेता येणार आहे, असेही चव्हाण म्हणाले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की ग्रामीण भागात 2.5 एकर बागायती जमीन असेल आणि 5 एकर जिरायती क्षेत्रफळापर्यंत शेती असेल, त्याचबरोबर जर दुचाकी असेल तरीही या योजनेचा लाभ घेता येईल, असंही शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्ट केलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM आवास योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे अजून पण आपण जर घराच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर निश्चितच ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.